नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांना काहीतरी नवीन बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, काय नवीन आहे तर चला मी तुमच्या सगळ्यांना दाखवते. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे आहे नवीन गॅस कनेक्शन. तर आम्ही ना इथं एक गॅस आणलेला आहे. तर आता तुम्ही म्हणसाल की shivani घरामध्ये सुद्धा गॅस आहे आणि इकडे पण का आणला. तर मित्रांनो, आता कसं आहे म्हणजे जर लाईट गेली आणि एक तर तुमच्या सगळ्यांना तर माहीतच आहे की मी एक चपात्या लाटण्यासाठी पाट घेते आणि तरी माझी हाईट पुरत नाही. तर आमचं किचन वाटा खूप उंच आहे, तर चपात्या लाटताना सुद्धा खूप प्रॉब्लेम येतो, म्हणजे लाटलंच जात नाही. आणि तुमच्या सगळ्यांना तर माहीतच आहे की माझी हाईट एकदम छोटी आहे, तर प्रॉब्लेम तर येतो. तर हे बघू शकता, आता मी इथं गॅस आणलेले आणि मी आता करणार आहे गॅसची पूजा. तर बघू शकता इथं ताट वगैरे मी तयार करून ठेवलेले आहे. तर बघा, इथं माझं ताट आहे. तर बघा, हे छोटासा दिवा, मामा तुला माहिती का हा दिवा मी कुठून आणला होता?
हम्म.
हा दिवा आणला होता मावशी घरून, तर माहितीच नाही तो मावशीला तर माहितीच नाही मी आणला म्हणून.
मावशीच्या घरून माहिती आहे.
तर मित्रांनो, तर चला आता मी करते पूजा. आणि हा, तर लाईट वगैरे गेली आणि उन्हाळा आता तर खूप ऊन पडायला लागलं आणि घरामध्ये खूप गरमी होती. तर बघू शकता इथं गॅस सुद्धा आहे आणि तिथं चूल सुद्धा आहे. तर बघा, आणि इकडं पण एक चूल आहे. तर म्हणजे गावाकडे कसं आहे, चूल तर प्रत्येक घरात राहते, म्हणजे घरोघरी चुली. तर चला आता करूया आपण मी पूजा. आता मी करते गॅसची पूजा. तर मित्रांनो, जर आपण घरी एखादी नवीन वस्तू आणली तर सगळ्यात पहिले आपण त्याची पूजा करतो. तर आता मी करते गॅसची पूजा. तर आणि हा, जर गॅस आता बघा मी गॅसची पूजा कशी करते, आणि जर गॅसची पूजा करताना माझ्याकडून काही राहिलं असेल तर समजून घ्या. तर चला, तर आता मी इथं सगळ्यात पहिले काढणार आहे स्वस्तिक. कुंकू पण व्यवस्थित नाही,
ते अंगठ्यानं काढते का त्या मधल्या बोटानं काढते?
अंगठ्यानेच काढत होते.
पाहू दे कशी काढली.
हा काढला स्वस्तिक. आणि इकडे आता काढते मी 5 बोट. तर मित्रांनो, आता मी इथे काढलेला आहे स्वस्तिक. तर बघा, आणि आता इथे मी वडायले 5 बोट. तर 5 बोट कुंकाचे लावून दिले मी. तर चला आता ओवाळते. तर बघा, फुलं सुद्धा आणले होते, तर फुलं सुद्धा ठेवते. आणि हा, सिलेंडर तर विसरले होतं, सिलेंडरला पण हे करते. 5 बोट कुठलं इथंच लावले.
हे तर तिरपट तिरपटच गेले.
काय होत नाही त्याला.
तर आता मी सिलेंडरला सुद्धा कुंकाचे 5 बोटं लावलेली आहे. त्या सिलेंडरला सुद्धा एक फुल वाहते. तर मित्रांनो अशा प्रकारे झाली आहे पूजा. तर कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो बघू शकता हे आहे आमचं किचन रूम. तर बघा आम्ही इथं बाहेर ना हे केलेलं आहे, स्वयंपाकासाठी केलेलं आहे. तर बघा तिकडं एक चूल सुद्धा केलेली आहे आम्ही. तर बघू शकता चूल केली म्हणून म्हटलं की चला बापा इथं मस्त हवा लागती आणि घरामध्ये जास्त गरमी होती, त्याच्यामुळे म्हटलं चला गॅस सुद्धा होईल, म्हणजे गॅसवर मस्त पाहुणे वगैरे आले तर फटकन याच्यावर चहा करायचा. आणि जर घरातला गॅस संपला तर इकडं सुद्धा गॅस राहील, कारण मेन तर हे आहे. आणि नंतर मग ते चुलीवरती सुद्धा स्वयंपाक होईल. तर चला तर मित्रांनो आता मी ठेवणार आहे चहा. तर मित्रांनो म्हणजे जर नवीन काही गॅस वगैरे आणला तर सगळ्यात पहिलं हेच करत असते, चहाच बनवत असते. तर चला तुम्ही काय बनवता नवीन गॅस आणल्यावर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आणल्यावर तुम्ही काय केलं आहे नक्की सांगा. तर चला हे बघू शकता मी इथं ना भगुन आणून ठेवलं होतं आणि याच्यामध्ये पहिलं साखर आणि पत्ती टाकून ठेवली होती, म्हणजे मला उठायचं काम नाही राहिलं म्हणजे. तर चला मामा आता करू राहिली मी चालू. तर मित्रांनो या तुम्ही सगळेजण चहा घ्यायला. गणपती बाप्पा मोरया.
वरून चालू आहे का?
वरून उठून घ्या.
वरून बंद आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. चला आता मी करते गॅस चालू.
झाला का?
गॅस मला काय नाही, ते नवीन आहे ना त्याच्यामुळे.
ते नवीन आहे तो उशीर लागतो. हा थोडं जास्त हे कर. हा झाला हळू.
आता झाला आहे गॅस चालू. कॉंग्रॅच्युलेशन मला पण. तर आता याच्यावर मस्त आपला चहा ठेवून दिलेला आहे. तर आता मी मस्त हे बघू शकता इथे कप सुद्धा आणलेले आहे छोटे प्लास्टिकचे. तर बघा याच्यामध्ये चहा देणार आहे मी सगळ्याला. तर तुम्ही सुद्धा या चहा घ्यायला, म्हणजे आधीच म्हणजे आणि होताच राहिला बरं का, चहा झाल्यावर या. तर चला आणि हा मित्रांनो तर चहा झाल्याच्या नंतर मी करणार आहे चपात्या. तर बघू शकता मी सगळं साहित्य आणून ठेवलं आहे, याच्यात दुंडी सुद्धा आणलेली आहे आणि पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. तर बघू शकता याच्यामध्ये मी पीठ मळून ठेवलं. तर बघा पीठ सुद्धा मळून ठेवलेलं आहे. आणि बघा इथं तेलाची वाटी आणून ठेवलेली आहे. आणि ते बघा तिथं कोळपाट बिळणं सुद्धा आणलं. आमच्या कोळपाटला थोडं वेळ नव्हता, ते धुतलं नाही, तर असं धुतलेलं राहतं ते, पण आता त्याच्यावर
धुतलेला आहे पण त्याच्यावर पोळ्या पहिल्याच केलेल्या होत्या, आता ती डबल याच्यावर नवीन गॅसवर करून बघायली.
आणि हा त्याच्यावर ना ती चुनवड्याची भाजी केली होती तर ते लागलेले आहे, म्हणजे धुतलेलं असतं. तर चला आता इथं आपला चहा उकळण थोड्या वेळाने.
आणि हा नवीन गॅस असल्यामुळे लवकर नाही होत वाटत, चालू होत नाही लवकर. तर मित्रांनो कसा वाटला तुमच्या सगळ्यांना व्हिडिओ नक्की सांगा. तर मित्रांनो आणि संपलेलं नाहीये. आणि हा जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि या व्हिडिओला जर कोणी लाईक नसेल केलं तर लाईक सुद्धा करायचं आहे बरं का मित्रांनो, लाईक करा फटाफट. तर मित्रांनो आता झालेला आहे आपला चहा. तर बघू शकता मस्त चहा झालेला आहे. तर आणि मी पिऊन नाही पाहिला कारण त्याचा कलरच सांगायला, जर चहाचा कलर चांगला असला तसं मग चहा सुद्धा एकदम भारी होतो. आणि गॅसवर सुद्धा मी थेंब टाकलेले, 2-3 थेंब टाकलेले चहाचे. तर चला आता मी सगळ्यांना चहा देते आणि तुम्हाला तर देऊ नाही शकत कारण तुम्ही मला व्हिडिओमध्ये बघता, पण परत असा चहा करून तुमच्या सगळ्यांना दिल्यासारखं करेन. तर चला आता मी सगळ्यांना चहा देते आणि विचारते की कसा झाला म्हणून. तर चला मित्रांनो आता करूया आपण व्हिडिओचा शेवट. तर आता मी घरच्यांना सगळ्यांना चहा देते. तर धरा मित्रांनो तुमच्या सगळ्यांना सुद्धा चहा एक कप तुमच्यासाठी सुद्धा केला होता मी, घेतला ना, कसं झालं नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा जर कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. तर चला.